आसामचे गृह सचिव शिलादित्य चेतिया यांनी मंगळवारी आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर ते पहिल्यांदा ICU केबिनमध्ये गेले आणि पत्नीच्या मृतदेहाजवळ प्रार्थना करायची आहे, यासाठी काही वेळ मला एकटे सोडा अशी विनंती वैद्यकीय कर्मचाऱ्यांना केली. त्यानंतर वैद्यकीय कर्मचारी ICUमधून बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून आत्महत्या केली. गोळीबाराच्या आवाजाने रुग्णालयात एकच खळबळ उडाली. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 2009 बॅचचे IPS अधिकारी शिलादित्य चेतिया यांची पत्नी गेल्या अनेक महिन्यांपासून कर्करोगाने आजारी होती. 2 महिन्यांपूर्वी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. नेमकेअर हॉस्पिटलमध्ये दुपारी 4 वाजून 25 मिनिटांनी त्यांचा मृत्यू झाला. 10 मिनिटांनंतर शिलादित्य चेतिया यांनीही या जगाचा निरोप घेतला. ICUमध्येच आपल्या सरकारी रिव्हॉल्व्हरने पत्नीच्या मृतदेहासमोर स्वतःवर गोळी झाडली. इथंच काही मिनिटांपूर्वी त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला होता. राज्याचे गृहसचिव म्हणून पोस्टिंग होण्यापूर्वी शिलादित्य चेतिया यांनी तिनसुकिया आणि सोनितपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक SP आणि आसाम पोलिसांच्या चौथ्या बटालियनचे कमांडंट म्हणून काम केले होते. नेमकेअर हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक हितेश बरुआ यांनी सांगितले की आम्ही गोळीचा आवाज ऐकला आणि ICUमध्ये गेलो तेव्हा शिलादित्य चेतिया हे पत्नीच्या मृतदेहाजवळ पडलेले होते. आम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते शक्य झालं नाही. त्यांनी स्वतःवर गोळी झाडली होती. तसेच त्यांच्या पत्नी अगमोनी यांच्यावर जवळपास 2 महिने रुग्णालयात उपचार सुरू होते. 3 दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती खालावली होती. आम्ही शिलादित्य चेतिया यांना त्यांच्या तब्येतीबद्दल सांगितले आणि त्यांना आमचे म्हणणे समजले होते.